नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. शहर वाहतूक यांच्या माध्यमातून आज धुळे येथील पोलीस मुख्यालय या ठिकाणी होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेच्या संदर्भात पार्किंग करण्यासाठी जागा कुठे अवेलेबल झाली आहे त्या संदर्भात आज पोलीस निरीक्षक शिल्पा मॅडम यांनी प्रतिक्रिया देताना डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलवर माहिती दिली व कुठे कुठे पार्किंग असेल ते देखील त्यांनी यावेळी सांगितले.
मॅम, काल जी मॅरेथॉन स्पर्धा धुळे पोलीस मुख्यालयामधून होणार आहे, तर त्या संदर्भामध्ये ट्रॅफिकचे जे अडचण होणार आहे त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असेल?
उद्या अ, धुळे मॅरेथॉन दोन हजार पंचवीस सीझन तीन याचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी पाच वाजेपासून अ, आम्ही अतिशय नियोजनबद्धरित्या त्याचं अ, सगळं वर्कआउट करणार आहोत. तर अ, ज्या आपल्याकडे अ, वाहन अ, धारक आहे त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर ती बारापत्थर जवळची जी उर्दू शाळा आहे, शाळा क्रमांक चार आणि आठ याच्यामध्ये एक पा पार्किंग ठेवण्यात आलेली आहे. मनोहर ॲडलॅब जी सिनेमा आहे तिथे पार्किंगची व्यवस्था आहे. कनोसा ज्युनियर हायस्कूल कोर्टाच्या शेजारी तिथे पण अ, वाहनतळ एक करण्यात आलेला आहे. डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आपण अ, वाहन अ, पार्किंगसाठीची व्यवस्था केली आहे. हिरे अ, भवनच्या इथे. त्यानंतर बस स्टँड, जे आपलं मध्यवर्ती बस स्टँड आहे त्याच्या मोठा आवार आहे, तिथे सुद्धा आपण बस पार्किंग ब वाहनची पार्किंगची व्यवस्था केली आहे. जे आर सिटीमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण अ, अतिशय अ, मोठ्या प्रमाणात पार्किंगची व्यवस्था केलेली आहे.
मॅरेथॉनचं जे हे पोलीस मुख्यालयापासून कुठून कुठपर्यंत ती रेस जाणार आहे?
हं. अ, आपलं पोलीस मुख्यालयाचा जो पेट्रोल पंप आहे तिच्या अलीकडपासून तिथून आपलं स्टार्टिंग पॉईंट आहे. त्याच्यानंतर शिवाजी पुतळा, अ, मनोहर सिनेमा समोरून म्हणजे ब- आपला आग्रा रोड पूर्ण, अ, पाचकंदील, अ, कराची चौक, गोल चौकी, अ, पंचवटी, अ, दत्त मंदिर चौक आणि तिथून गोंदूर रोडकडे. गोंदूर गावापासून एकवीस किलोमीटरचा यू टर्न आहे आणि तिकडनंच मॅरेथॉन परत वापस हेडक्वार्टरला येणार.
याचे मुख्य प्रमुख पाहुणे कोण कोण असणार आपल्या पोलीस खात्यामधून?
आपले सगळे आय जी नाशिक परिक्षेत्र आणि सर्व वरिष्ठ अधिकारी या ठे मॅरेथॉनमध्ये सामील होणार.
मॅरेथॉनमध्ये लहान मुलांपासून तर किती वयापर्यंत तिथे सहभाग किती लोकांचा आहे तिथं?
सहभाग अ, जवळपास तीस हजार अ, लोकांनी त्याची नोंदणी केली आहे. म्हणजे अ, लहानपासून ते वृद्धांपर्यंत असं त्याचं आहे.
सर्वांनी नियमाचे पालन करावे असे देखील शिल्पा मॅडम यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल.